Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, बुलंद आवाजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस व राष्ट्रवादीने एक दिलाने काम करून उमेदवारास विजयी करण्याचे आवाहन माजी राज्यमंत्री तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नळदुर्ग येथे केले. काँग्रेस राष्ट्रवादीचा हा मनोमिलन मेळावा नळदुर्ग येथील बेके फंक्शन हॉलमध्ये घेण्यात आला. आघाडीचा धर्म पाळून उमेदवारास विजयी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. या मेळाव्यास काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य बाबुराव चव्हाण, सुनील चव्हाण, पालिका गटनेते नजर जागीरदार, नगरसेवक शहबाज काजी, शहराध्यक्ष नवाज काजी, सुभद्राताई मुळे, कल्पना गायकवाड, तर राष्ट्रवादीचे सुरेशभाऊ देशमुख, गफार काजी, माजी नगराध्यक्ष दत्ता बंडगर, अमित शिंदे, नाना दत्तुरे, शफीभाई शेख, दत्तात्रय दासकर यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीचे आजी माजी नगरसेवक व पदाधिकारी हजर होते. नळदुर्ग येथूनच या मनोमिलन मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी लिंगायत स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे थांबलेले काम तातडीने सुरू करावे यासाठी लिंगायत समाज बांधवांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना निवेदन देऊन मागणी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरसेवक विनायक अंकरे यांनी केले.